पितृपक्षातील या चार तिथी फार महत्त्वाच्या आहेत, जाणून घ्या या दिवसामध्ये काय काय करावे. पितृपक्षाच्या काही तिथीबाबत शास्त्रामध्ये काही विशेष असे नियम सांगण्यात आले आहेत. या तिथीवर कोणाचे श्राद्ध केले जाते याचाही उल्लेख केला आहे. आम्ही तुम्हाला पितृपक्षातील चार महत्त्वाच्या तिथींचे महत्त्व, नियम आणि मान्यता सांगत आहोत. पितृपक्षाच्या संपूर्ण पंधरवड्यामध्ये पितरांचे पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने स्मरण करून त्यांचे श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. पण पितृपक्षात काही खास तिथींना विशेष असे महत्त्व आहे. या महत्त्वाच्या तिथीवर ज्या पितरांचे मृत्यूची तारीख निश्चितपणे माहिती नाही अशा पितरांचे श्राद्ध केले जाते. आम्ही तुम्हाला अशा चार तिथीबद्दल सांगत आहोत ज्या पितृपक्षातील सर्वात महत्त्वाच्या मानल्या जातात. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत या चार खास तारखा. अविधवा नवमी म्हणजेच आयोनवमी पंचवीस सप्टेंबर. माता आपल्या मुलांच्या कल्याणासाठी आपले संपूर्ण जीवन अर्पण करतात. तिच्या हयातीत ती आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी दरवर्षी अनेक उपवास करते. आईच्या मृत्यूनंतर नवमी तिथी तिची आठवण ठेवण्यासाठी आहे आणि तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी निवडण्यात आली आहे. यावेळी मातृनवमी पंचवीस सप्टेंबर रोजी आहे. या दिवशी आपल्या दिवंगत आईचे श्राद्ध केल्याने आई तुम्हाला आशीर्वाद देते आणि तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या घरात समृद्धी येते. पितृपक्षातील मातृनवमीच्या दिवशी सर्व महिलांचा आदर केला पाहिजे. या दिवशी गरीब ब्राह्मण स्त्रीने आदरपूर्वक त्या स्त्रीला आपल्या घरी बोलावून जेवण द्यावे व तिला क्षमतेनुसार दक्षिणा द्यावी. दुसरी तिथी आहे ती म्हणजे चतुर्दशी श्राद्ध. पितृपक्षात चतुर्दशीचे श्राद्ध अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी अकाली मृत्यू झालेल्यांचे श्राद्ध करण्याचे शास्त्रात सांगितले आहे. एकवीस सप्टेंबर चतुर्दशी श्राद्ध आहे. काही लोकांच्या लहान वयातच कोणत्या ना कोणत्या आजाराने किंवा अपघाताने मृत्यू होतो. त्यांचे श्राद्ध चतुर्दशीच्या दिवशी केले जाते. खून, आत्महत्या किंवा इतर कोणत्याही अपघातामुळे अकाली मृत्यू झालेल्यांचे श्राद्ध चतुर्दशीच्या दिवशी केले जाते. या चतुर्दशीला घायाळ चतुर्दशी असे देखील म्हणतात. चतुर्दशीच्या संदर्भात महाभारतातील अनुशासन पर्वात भीष्म पितामहाने युधिष्ठिराला सांगितले आहे की चतुर्दशीच्या दिवशी नैसर्गिकरित्या मरणाऱ्यांचे श्राद्ध न करता ते सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करावे.
तिसरी तिथी आहे ती म्हणजे पितृपक्ष एकादशी. पितृपक्षातील एकादशीला इंदिरा एकादशी म्हणतात आणि शास्त्रात तिचे विशेष असे महत्त्व मानले आहे. पितृपक्षातील एकादशी अठ्ठावीस सप्टेंबरला आहे. या दिवशी व्रत केल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला पुढील लोकात शांती आणि समाधान मिळते. या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करून दानधर्म केल्याने यमलोकात जावे लागत नाही. त्याचबरोबर तुमच्या पूर्वजांना मुक्ती मिळते. पितृपक्षातील एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच पितरांचे स्मरण पूर्ण भक्तिभावाने करावे. पुढील तिथी आहे ती म्हणजे सर्व पितृ अमावस्या. सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असून या दिवशी पृथ्वीवर आलेले पूर्वज परत जातात. सर्व पितृ अमावस्या दोन ऑक्टोबरला आहे. या दिवशी ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही अशा लोकांचे श्राद्ध केले जाते. विस्मृतीत गेलेल्या पितरांच्या आत्म्याला तृप्त करण्यासाठी या दिवशी श्राद्ध केले जाते असे शास्त्रात सांगितले आहे. या दिवशी किमान पाच ब्राह्मणांना घरी बोलावून अन्नदान करावे व त्यांना दान देऊन आदरपूर्वक निरोप द्यावा. याला महालय श्राद्ध असेही म्हणतात. या दिवशी पितरांचे स्मरण करून संध्याकाळी दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने पूर्वजांना त्यांच्या पुढच्या जन्मात अंधकाराचा मार्ग राहत नाही आणि ते सुखी होऊन मुलांना आशीर्वाद देतात असे म्हणतात. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.